माननीय निवडणूक आयोग, माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशाप्रमाणे मीडियाची एक बैठक घेणं अभिप्रेत होतं. माननीय RO साहेबांच्या परवानगीने आपण ती आज मीडियाची बैठक घेतलेली आहे आणि मीडियाला आपण काही पूर्वतयारी केलेली आहे इलेक्शन संदर्भात, ती आपण सांगितलेली आहे. त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की नगरपालिका क्षेत्रातील जवळजवळ 58,972 हे मतदार आहेत. त्याच्यात 29,533 हे पुरुष आहेत आणि 29,433 या स्त्रिया मतदार आहेत. यासाठी आपण नगरपालिका क्षेत्रात जवळजवळ 60 बूथ हे निर्मिती केलेली आहे आणि सध्या आचारसंहिता सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण विविध पक्षांची सकाळी बैठक घेतली, त्यांना आचारसंहिता पालन करण्याविषयी निर्देश दिलेले आहेत. तसेच आपण स्ट्रॉंग रूम, प्रशिक्षण साहित्य किंवा साहित्य वाटपचं टाउन हॉल इथं करणार आहोत. त्या दृष्टीने आपण तयारी केलेली आहे. तसेच शासनाकडनं ज्या सूचना दिलेल्या होत्या, 10 ते 17 या तारखेपर्यंत नॉमिनेशन नागरिकांना, उमेदवारांना दाखल करायचे आहेत, त्यासंबंधी आपण पूर्वतयारी केलेली आहे. त्यासंबंधी आपण विविध आदेश हे पारित केलेले आहेत आणि कर्मचारी, अधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे. विविध FST, SST ह्या आचारसंहिता संदर्भात जेवढ्या काही टीम्स आहेत ते आपण तयार केलेले आहेत. पोस्टल बॅलेट किंवा साहित्य वाटप या संदर्भात जेवढ्या काही टीम आवश्यक आहेत त्या आपण टीम ह्या तयार केलेल्या आहेत. तसेच झोनल यांची बैठक आपण आज घेत आहोत. त्यासंबंधी ट्रान्सपोर्ट आराखडा आपण पूर्ण केलेला आहे, कम्युनिकेशन प्लॅन आपण पूर्ण केलेला आहे आणि जेवढे काही मतदान केंद्र आहेत त्याच्यावर नंबरिंग आपण पूर्ण केलेली आहे. स्ट्रॉंग रूमचं काम हे आपण पूर्ण केलेलं आहे. अशा पद्धतीने या टप्प्यावर ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी आपण विविध PRO, RO, PRO, PO1, P2 यांची ट्रेनिंग घेणार आहोत. तीच ट्रेनिंग आपण पुढच्या 21 तारखेला परत घेणार आहोत आणि फायनल ट्रेनिंग ही आपली 1 डिसेंबर रोजी होणार आहे आणि 2 डिसेंबर रोजी हे मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी टाउन हॉल येथे मतमोजणी होणार आहे. त्या दृष्टीने आपण तयारी पूर्ण केली आहे. धन्यवाद.
दुबार.